एक नंबर मित्रांनो, बघा पोगोलीच्या खालून टांगला होता खेकडा आणि त्याला आपण उलटा फिरून पकडला. भारी दांडे आहे. बघा पोगोलीच्या खालून टांगला होता, मस्त त्याला उलटा फिरून पकडला. हो बघा मित्रांनो, एक फंग्याचा खेकडा आलाय, एक फंग्याचा धांड्या. मस्त काम झालं, मजबूत ताकद जाम होते, मस्त आहे. एक फंग्याचा पण भारी आहे.
हो, चला बहुत बड़ा भारी काम।
बघा मित्रांनो, खोल पाण्यामध्ये पोगोली टाकली होती आणि त्याच पोगोलीमध्ये एक मोठा खेकडा आलाय. बघा ही पोगोली खूप खोलमध्ये टाकली होती. चांगल्या साईचा धांड्या आहे बघा, लाल भरट आणि माल कडक. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पोगोलीने खेकडे पकडण्यासाठी आलो आहोत. आता समुद्राची भरती सुरू झाली आहे आणि आता आपण पोगोली टाकून खेकडे पकडण्यासाठी सुरुवात करणार आहोत. आज आपल्याजवळ 15 पोगोली आहेत. या 15 पोगोली आहेत आणि चाऱ्यासाठी बघा आज आपण फेवरेट चारा मुशी आणले. मुशी हा एकदम बेस्ट चारा आहे खेकडे पकडण्यासाठी. सर्वात चांगला चारा म्हटला तर मुशीच आहे, कारण मुशीचा खूप वास येतो आणि याची स्किन आहे कात्रे, ती लवकर खेकड्याला कापता येणार नाही. त्याच्यामुळे या चाऱ्याचे खूप फायदे आहेत. हा जर चारा आपण वापरला तर याला चांगले खेकडे आपल्याला सापडतात. चला आता आपण मुशीचे तुकडे करणार आहोत, कारण मुशी मोठे मोठे आहेत, याचे आपण तुकडे करू. दोन दोन तीन तीन असे तुकडे करू आणि ते तुकडे आपण पोगोलीला बांधू. मोठ्या मुश्यांना त्यांचेच आपण तुकडे करणार आहोत. छोटीवाली मुशी आपण सहज लावू शकतो.
आता उधाण सुरू आहे आणि समुद्राची भरती खूप वेगाने भरणार आहे, त्याच्यामुळे आपल्याजवळ वेळ कमी आहे. पटापट आपल्याला पोगोल्या बांधून घ्यायच्या आहेत आणि पोगोल्या टाकायच्या आहेत. आज मजा येईल. मग आपल्याजवळ खूप सारे चारे झालेले आहेत. आता एका मुशीचे आपण 3-3 तुकडे कापलेले आहेत. बघा खूप सारे तुकडे आहेत. तर आता आपण पोगोल्या काढू आणि चारा बांधून पाण्यामध्ये टाकू. मित्रांनो, ही पोगोली आहे आणि याच्यामध्ये बघा सेंटरमध्ये आपण चारा बांधण्यासाठी दोरी ठेवले आणि बाजूने पूर्ण जाल आहे. आपण चारा असा आतमध्ये बांधला की खेकडा चारा खाण्यासाठी असा आतमध्ये प्रवेश करेल आणि तो आपल्याला सापडेल. चला आता चारा बांधून घेतो फटाफट. चारा एकदम घट्ट बांधायचा, नाहीतर खेकडा आपला चारा घेऊन जाईल. असे 3-3 गाठी मारायच्या आणि चारा आपल्याला फटाफट बांधून घ्यायचा आहे. असे मध्ये पण आपण एक एक कट मारू म्हणजे चारा आपल्याला जाणार नाही. खडकांमध्ये मित्रांनो पोगोल्या टाकताना जास्त पोगोल्यांची गरज लागत नाही, कारण समुद्राचं पाणी जोराने भरतो आणि सर्व पोगोल्या आहेत ना त्या पाण्यामध्ये तरंगतात, त्याच्यामुळे पोगोल्या मी कमीच वापरतो. मुशी हा चारा बेस्ट आहे, मला तर जाम आवडतो, म्हणजे दरवेळीस मी मुशीच चाऱ्याला वापरण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो बघा आता आपल्या सर्व पोगोल्यांना चारा बांधून झालेला आहे. आता आपण या पोगोल्या पाण्यामध्ये टाकायला सुरुवात करू. चला या. मित्रांनो, ही शेवटची पोगोली आहे आणि ही आपण आतमध्ये टाकणार आहोत, खोल पाण्यामध्ये जायला लागेल.
मित्रांनो आता आपल्या सर्व पोगोल्या टाकून झालेल्या आहेत आणि आज आपण मुशीचा चारा वापरला आहे, त्याच्यामुळे 10 ते 15 मिनिटं आपल्याला थांबायचं आहे. त्याच्यानंतर आपण पोगोल्या उचलायला सुरुवात करू. आणि आज मित्रांनो मोठं उधाण आहे, त्याच्यामुळे आपल्या पोगोल्यांची भेंड आहे फ्लोटस, ते बहुतेक आपल्याला पाण्यामध्ये तरंगताना भेटतील. म्हणजे समुद्राची भरती जोरात भरेल आणि अशा वेळी आपल्याला पोगोल्या उचलणं खूप कठीण होणार आहे, कारण जिथे आपण पोगोल्या टाकल्या आहेत तिथे आता सर्व पाण्याने भरून गेलं असेल. तर चला आता भेटूया 15 मिनिटाच्या नंतर. मित्रांनो आता आपल्या पोगोल्या उचलण्याची वेळ झालेली आहे, 15 मिनिटं पूर्ण झाले आहेत. तर आता आपण पोगोल्या उचलण्यासाठी सुरुवात करू. चला समोरच पोगोली आहे, आपली पहिली पोगोली आहे, तर आपण उचलू आता. नजदीक बरोबर. हो बघा मित्रांनो एक मोठ्याला मोठ्या आहे, मोठ्या पहिला आपल्याला बोनीचा खेकडा मोठ्या भेटल्या, मोठ्या पंगड्याचे भारी असतात.
हो, चलो बहुत बड़ा भारी काम।
बघा मित्रांनो खोल पाण्यामध्ये पोगोली टाकली होती आणि त्याच पोगोलीमध्ये एक मोठा खेकडा आलाय. बघा ही पोगोली खूप खोलमध्ये टाकली होती.
चांगल्या साईचा धांड्या आहे बघा, लाल भरट आणि माल कडक, लाल फंग्यान, मस्त मोठाच खेकडा आहे. चला खेकड्याला आता बांधून घेऊ आपण. चांगल्या साईजचा मोठा खेकडा बघा, मस्त धांड्या भेटलाय, एक नंबर, एक नंबर. मित्रांनो बघा, पोगोलीच्या खालून टांगला होता खेकडा आणि त्याला पण उलटा फिरून पकडला. भारी दांडे आहे बघा, पोगोलीच्या खालून टांगला होता, मस्त त्याला उलटा फिरून पकडला. आता आता मस्त खेकडे भेटायला लागलेत. आपली सुरुवात आता भारी झाली आहे, मोठ्या खेकड्याने आपली सुरुवात झालेली आहे. बघा आपला दुसरा मोठा खेकडा, दुसरा खेकडा भेटलाय आणि तो पण मोठाच आहे, म्हणजे छोटे खेकडे आपल्याला नाही, फक्त मोठे मोठे येत आहेत. बघा दुसरा खेकडा. चला आता पुढे जाऊ. बघा मित्रांनो पाणी किती झालं इकडे, पाण्याची भरती खूप जोरात आहे.
मित्रांनो बघा, आपल्याला आणखीन एक खेकडा आलेला आहे, तिसरा आपला खेकडा. चला बघा बघा मित्रांनो, मस्त आहे कुयली. ठीक आहे, मेरे पैर के पास कर. हाँ,
पीछे से केकड़ा है, बड़ा है, बड़ा है।
बघा मित्रांनो, छोटा आलाय, छोटा, त्याला पण सोडू. छोटा खेकडा जाऊ दे पण. हो बघा मित्रांनो, एक फंग्याचा खेकडा आलाय, एक फंग्याचा धांड्या. मस्त काम झालं, मजबूत. एकच फंगा आहे पण खूप ऍक्टिव्ह आहे, ताकद जाम लावते. मस्त आहे, एक फंग्याचा पण भारी आहे.
बघा एक फंग्याचा धंदा आहे. बंद कर. मित्रांनो बघा डबा आहे, डब्बा याला आपण सोडू, डबे आपण घेत नाही. डबे खूप येत आहेत आज, डब्बा डब्बा ते आपण घेत नाही. बरोबर आहे. मित्रांनो आता खेकडे आपले पकडून झालेले आहेत आणि तुम्ही बघा ना तर समुद्राचं पाणी इतका वरती आला की सर्व दगड पाण्याखाली गेले आहेत. बघा ना जरा, सर्व दगड आहेत ना पाण्याखाली गेले. आणि हे बघा आपले आजचे खेकडे. चला आता भेटूया घरी. मित्रांनो आता मी घरी पोचलोय. आज आपण पोगोल्या टाकण्यासाठी सकाळी गेलो होतो आणि 3-4 तास पोगोल्या टाकल्या, त्याच्यानंतर आपण आलो होतो घरी. आणि हे आपले आजचे खेकडे. चला आता टोपामध्ये पलटी मारू. टोप्यावर कसं चाललंय तर बघा मित्रांनो, आजचे हे आपले खेकडे आहेत. जेवायचं आपलं काम झालं. स खेकडे आणि स एक मोठे आहे बिजा स चिंबोरी, मस्त जेवायचं काम झालं. मोठी मोठी चिंबोरी आहे, मस्त जेवण होत.
मित्रांनो, आज आपण मुशीचा चारा वापरला आणि मुशीचा चाराला आपल्याला 6 खेकडे भेटले आणि या खेकड्यांची आपण नक्कीच रेसिपी बनवून दाखवू आपल्या कोली पद्धतीमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला आजचे खेकडे कसे वाटले, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही कुठला चारा वापरून खेकडे पकडता, चिंबोरी पकडता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.